अनेकांना आज मांडी घालून सुद्धा बसता येत नाही अशी आज परिस्थिती आहे. आणि अशा वेळेस आपल्याला जाणवतं की आपल्या मांड्यांमध्ये लवचिकता असणं, पायांमध्ये लवचिकता असणं किती महत्वाचं आहे. एकच पाय पद्मासनात घ्या, म्हणजेच अर्ध पद्मासन. अर्ध पद्मासन केल्यानंतर हा पाय या पद्धतीने हलवा. तुम्ही रोज जर हा सराव केलात तर हळूहळू तुमच्या मांड्यांमधल्या नसनसा सैल होतील, स्नायू सैल होतील आणि तुम्हाला ग्रॉइन्स मधून स्ट्रेचिंग चांगली करता येईल. हेच आपण दुसऱ्या पायाने सुद्धा करूया. तुम्ही आता देखील हे करून पाहू शकता, तुमचे पाय लगेच मोकळे होतील. आता पुढे तर ही जी मुवमेंट आहे ना, याचा सराव झाला पाहिजे आणि त्यासाठी हा सराव करा. पायाला पकडा आणि या पद्धतीने गोल फिरवा. हाच दुसरा पाय घेऊया आपण. 1, 2, तो जास्तीत जास्त वरून घ्या, जितकं जमेल तितकं खालून घ्यायचा, गोल असा वरून घ्यायचा. 3, 4 आणि 5. दोन्ही ग्रॉइन्स मधून स्ट्रेचिंग होईल असं आपण बद्ध कोणासन पाहूया. दोन्ही पाय अलीकडे घ्यायचे आणि त्यानंतर पायांची अशी हालचाल करायची आणि पाय मोकळे करून घ्यायचे.